अक्कलकोट तालुक्यातील संगोगी गावाला अतिवृष्टी आणि कुरनूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा फटका बसलाय. गावातील वाड्या वस्त्यांमध्ये पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांचं व कुटुंबियांचा अतोनात हाल झाले. घरातील साहित्य, जनावरे वाहून गेली आहेत. तसेच संगोगी ते तळेवाड गावाला जाणारा बंधाऱ्यावरचा रस्ता वाहून गेल्यानं गावाचा संपर्क तुटून वाहतूक ठप्प झाली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी या बाधित संगोगी गावाला भेट देऊन शेतकरी आणि ग्रामस्थांची विचारपूस केली. या भेटीप्रसंगी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर ग्रामस्थांनी डोळ्यात अश्रू आणून आपल्या व्यथा सांगितल्या. रात्री अचानक पाणी गावात शिरलं, आम्हाला काही माहीत नव्हतं. जीव वाचवण्यासाठी आम्हाला छतावर चढावं लागलं. दुसऱ्या दिवशी आम्हाला दोरीच्या साहाय्यानं खाली उतरवण्यात आलं. 70 ते 80 घरे पूर्णपणे पाण्यात बुडाली असून घरातील साहित्य, जनावरे वाहून गेली. आपत्कालीन व्यवस्थापन असून देखील आम्हाला स्थलांतरित केलं गेलं नाही. प्रशासन निष्क्रिय आहे. गावचे पुनर्वसन झाले नाही तर आम्ही आमच्या जमिनी सरकारला दान देऊन रोजीरोटीसाठी गाव सोडावं लागेल असं सांगितलं. यावर खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीनं तहसीलदारांना आवश्यक उपाययोजना करण्याचे आदेश दिले आणि संगोगी गावचे पुनर्वसन करण्यासाठी शासनाला पत्रव्यवहार करणार असल्याचं आश्वासन दिलं. या भेटीला जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सातलिंग शटगार, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, माजी नगराध्यक्षा सुवर्णा मलगोंडा, अरुण जाधव, जहांगीर शेख, माजी विरोधी पक्षनेते शिवानंद बिराजदार, युवक काँग्रेस पदाधिकारी अनिल सामाने, नितीन कवडे, निशांत कवडे, ग्रामपंचायत सदस्य कामगोंडा करणकोटी, मोहनराव बिराजदार, रवींद्र हौदे, सिद्धराम हौदे, श्रीशैल पाटील, सिद्धराम पाटील, अरुण पाटील, श्रीशैल पाटील, भीमाशंकर करणकोटी, बाबुराव करणकोटी, तहसीलदार विनायक मगर, मंडल अधिकारी प्रदीप जाधव, ग्रामसेवक नागनाथ जोशी, तलाठी अनिसा अन्सारी यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.